कोपरगाव तालुक्यातील टाकळी परिसरात दोन निष्पाप जीवांचे बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला वनविभागाच्या पुणे येथील शार्पशूटर पथकाने ठार केले असले तरी कोपरगाव तालुक्यात बिबट्याचा धोका अजूनही पूर्णपणे टळलेला नाही. मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पुन्हा एकदा माहेगाव देशमुख परिसरात बिबट्याने दुचाकीवरील पती पत्नीवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोळपेवाडी येथील भाऊसाहेब वाकडकर हे आपल्या पत्नीसह दुचाकीवरून कोपरगावकडे जात असताना मारुती मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली. हल या हल्ल्यात दोघांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आहे. दरम्यान तालुक्यात सध्या ऊसतोडीचे काम सुरू असल्याने परिसरातील ऊसाचे मोठे क्षेत्र व झाडे झुडपे बिबट्यांसाठी सुरक्षित आडोसा बनत असल्याचे वनविभागाने सांगितले आहे. यामुळे बिबट्या अधिक प्रमाणात मानववस्तीत जवळ दिसण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान कोपरगाव तालुक्यातील सर्वत्र बिबटे नरभक्षक झाल्याचा प्रश्न नागरिकांना पडला असून वनविभागाने लवकरात लवकर ठोस उपाययोजना करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अ, माहेगाव देशमुख या ठिकाणी नुकताच अ, आता मा वाघडकर परिवारातील भाऊसाहेब वाघडकर यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. सोबत त्यांच्याबरोबर गाडीवर त्यांची पत्नी देखील अ, होती, तिच्यावर देखील पाठीवर नुकताच हल्ला झालेला आहे. आणि यातून स्पष्ट दिसत आहे की आत्तापर्यंत फक्त अ, शेतामध्ये हल्ले दिसून येत होते आणि यातून एक अ, जाणीवेनं स्पष्ट होतंय की नक्कीच वन विभागाने आत्ता जो बिबट्या मारला तो नक्की हाच बिबट्या होता की, कारण की आत्ता हे माणसांवर होणारे हल्ले ब- अ, बघता किंवा लक्षात घेता तो बिबट्या हाच असावा अशी अ, समजूत आम्हा सग- सर्वांमध्ये आहे. परंतु आज अ, प्रकर्षाने असं सांगावं लागेल की आता आपण सामान्य नागरिक कुठेही सुरक्षित राहिलेलं नाहीये. विशेष म्हणजे कोपरगाव तालुक्यामध्ये दिवसेंदिवस या घटना बघता अनेक असे बिबट्यांचे हल्ले आपणा सामान्य नागरिकांवर आज होत आहे, तरीही प्रशासन झोपलेलं आहे असं समजूत आम्हा सर्वांची झालेली आहे. तरी लवकरात लवकर जर यावर काही आक्षेप अ, किंवा आपण काही कार्यवाही करत नसाल तर यात अ, नक्कीच आम्ही नागरिकांकडून, कारण की प्रशासनात काही विशेष रस आता अ, दिसत नाहीये, त्यामुळे नागरिकांकडून काहीतरी अ, यामध्ये नक्कीच हल्लाबोल होण्याची शक्यता आम्हा सर्वांच्या वतीने दिसती आहे. कारण की ही दिवसेंदिवस वाढणाऱ्या घटना यात नक्कीच वाढ झालेली आहे. अ, आपल्याला दिसत असेल की आतापर्यंत कुत्र्याने किंवा इतर प्राण्यांनी हल्ले केलेत हे आपल्या सर्वांना दिसत होते, परंतु आता जणू काही कुत्रे हल्ले करतायत असे बिबटे आपल्याला रोज अ, अ, दिसतही आहेत आणि हल्ले पण करत आहेत. यावर कधी रोख लागणार आणि कशी लागणार ही विशेष बाब आहे.
आज साडेसहा वाजता, सायंकाळी साडेसहा वाजता म्हणजे उजेड असतो त्यावेळेस गाडीवरती माझे मामा आणि मामी हॉस्पिटलला कोपरगावच्या दिशेने चाललेले होते आणि गाडी चालू असताना जर बिबट्या गाडीवरती हल्ला करतोय कुणी व्यक्ती थांबलेला नाहीये. पहिले बिबट्यांचे हल्ले कसे व्हायचे, समजा कुत कुत्र्यालाच घेऊन गेले किंवा शेळीच घे खाल्ली, अशी अशा गोष्टी होण्या गौण होत्या. पण आता काय होतं, नरभक्षक बिबटे आलेत. आता कोणी म्हणतो तोच बिबट्या असेल किंवा हा बिबट्या असेल, बिबट्या कोणताही असू पण तो नरभक्षक नरभक्षक होतोय ना. आणि मग विशेष काय होतोय, आज आज हल्ला इथं झाला, आज मायगावमध्ये झाला, उद्या कोळपेटीत होऊ शकतो, मायगावमध्ये होऊ शकतो, कुंभारीत होऊ शकतो, कोपरगावमध्ये होऊ शकतो, कुठेही होऊ शकतो. आपण बिबटे कुठे असलं आपल्याला आपल्याला एक्झॅक्ट माहित नाही कोणालाच. तेव्हा माझं एक वन खात्याला एकच मागणी आहे का आता हे असे पुढचे हल्ले होण्याच्या अगोदर तुम्ही काहीतरी मोठी कार्यवाही केली पाहिजे. मोठी कार्यवाही अशा प्रकारे केली पाहिजे पण जेणेकरून नागरिक आता भयभीत भयभीत झालेले आहेत. उद्या सकाळी तुम्हाला सांगतो, सकाळी सकाळी शेतकरी वर्ग आहे, ग्रामीण भागात शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला दूध घालायला जावं लागतं, सकाळी लोकांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं, कोणी झाडाला उठतं, सगळ्याच गोष्टी आहे ना, काहींची गोट्यात जनावरं असतात, या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी नागरिकांना तोंड जातात. नागरिकांमध्ये एक नागरिक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. जर बिबट्या दिवसा ढवळ्या रस्त्यावर हिंडतोय, चालू गाडीवरती झाप मारतोय, या गोष्टी प्रशासनाने कुठेतरी थांबून घेतलं पाहिजे, चांगली एक व्यवस्था केली पाहिजे बिबट्यांचं, जेणेकरून नागरिकांपुरतं भयभीत वातावरण कमीत कमी लोकांच्या मनात भीती ही जी तयार झालेली कमीत कमी भीती कमीत कमी राहिली नाही पाहिजे. एकच मला माहिती, आज ही घटना झाली, जर गाडी जर थांबली असती, आता ही चालू गाडी जर थांबली असती तर बिबट्यांनी त्यांच्यावरती दोघांवरती दोघांपैकी कोणातरी एकावर अटॅक केलेला असता आणि फाडलं असतं. ही सुदैवाने गोष्ट घटना घडली नाही. मग आता उद्या या या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात एक नागरिकांना मोठा निषेध होणार आहे आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे, प्रशासन काय करतंय, फक्त घटना घडल्यानंतर आपल्या जवळ येतं, बरोबर की नाही, पण घटना घडायच्या अगोदरच.
सध्या ऊसाचा हंगाम सुरू असून बिबट्याला ऊसातील दाटीत लपणे सोपे होते. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो रात्री प्रवास टाळावा, तसेच एकटे शेतात जाणे टाळावे. कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ वनविभागाला कळवावे असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे, वनपाल भगवान जाधव, वनरक्षक श्रद्धा पडवळ यांनी केले असून वनविभागाकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरूच असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सावध राहावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे.